गुडघेदुखी आणि सांधेदुखीवर घरगुती रामबाण उपाय. तर मित्रांनो, तुम्हालाही गुडघेदुखीमुळे उठताना, चालताना किंवा जिने चढताना त्रास होतो का? दररोज सकाळी उठल्यावर गुडघ्यात कडकपणा आणि सांधेदुखी जाणवते का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच, कारण आज आपण जाणून घेणार आहोत काही असे घरगुती उपाय जे तुम्हाला नैसर्गिकरित्या या वेदनेतून आराम देतील. नंबर एक, हळद आणि दुधाचा उपाय. दररोज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लास कोमट दुधात अर्धा चमचा हळद टाकून प्या. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचं घटक असतं, जे नैसर्गिक अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून काम करतं आणि सांध्यातील सूज कमी करून वेदना कमी करते. नंबर दोन, मेथी दाण्यांचा चूर्ण. मेथी दाणे शरीरातील सूज आणि वेदना कमी करण्यासाठी अतिशय प्रभावी आहेत. रोज सकाळी कोमट पाण्यासोबत अर्धा चमचा मेथी पावडर घेतल्याने गुडघे आणि सांध्यातील जडपणा कमी होतो. नंबर तीन, अळशीचे बिया खा. अळशीमध्ये ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे सांध्यातील तेलपणा टिकून राहतो आणि घर्षणामुळे होणारी दुखणी कमी होतात. रोज सकाळी दोन चमचे अळशीचे बी पाण्यासोबत खा. नंबर चार, तीळ तेलाने मालिश करा. कोमट तीळ तेल घेऊन गुडघे आणि सांध्यांवर हलक्या हाताने गोलाकार हालचालींनी दररोज दहा मिनिटे मालिश करा. हे रक्ताभिसरण सुधारते आणि सांध्यांना नैसर्गिक ऊब मिळवून देते. नंबर पाच, आलं आणि लसणाचा चहा. आले आणि लसूण दोन्हीही नैसर्गिक पेनकिलर्स आहेत. एका ग्लास पाण्यात तीन ते चार आल्याचे तुकडे आणि दोन लसूण पाकळ्या टाकून उकळवा आणि तो चहा सकाळी प्या. त्यामुळे शरीरातील सूज कमी होते आणि वेदना हळूहळू कमी होतात. नंबर सहा, गरम पाण्याने सेंक. दुखऱ्या गुडघ्यावर किंवा सांध्यांवर कोमट पाण्याचा सेंक घेतल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायू मोकळे होतात. हे रोज रात्री झोपण्यापूर्वी केल्यास चांगला फरक जाणवतो. नंबर सात, आहारात हिरव्या भाज्या आणि फळं घ्या. शरीरात कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि मॅग्नेशियमची कमतरता असल्यानेही सांधेदुखी वाढते. म्हणून आहारात पालक, मेथी, ब्रोकोली, दूध आणि संत्र्यासारखी फळं नक्की घ्या. नंबर आठ, वजन नियंत्रित ठेवा. अतिरिक्त वजनामुळे गुडघ्यांवर जास्त ताण पडतो आणि हाडांमधील कुशन कमी होतं. त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवणं हा सर्वात मोठा उपाय आहे. नंबर नऊ, दररोज हलका व्यायाम. जास्त वेदना असताना धावू नका, पण हलके स्ट्रेचिंग, योगा किंवा चालणे या क्रियाकलापांनी सांधे सक्रिय राहतात आणि वेदना कमी होतात. नंबर दहा, झोप पुरेशी घ्या. शरीरातील स्नायूंना आणि हाडांना विश्रांती मिळाल्याने पेशी स्वतःला दुरुस्त करतात. म्हणून दररोज सात ते आठ तास शांत झोप घ्या. नंबर अकरा, अलोवेरा जेलचा वापर करा. अलोवेरा जेलमध्ये सूज कमी करणारे गुणधर्म असतात. दररोज सकाळी आणि रात्री दुखऱ्या गुडघ्यावर किंवा सांध्यांवर अलोवेरा जेल हलक्या हाताने लावा. यामुळे वेदना आणि सूज दोन्ही कमी होतात. नंबर बारा, एरंडेल तेलाची मालिश करा. एरंडेल कॅस्टर ऑइल गरम करून त्याची हलक्या हाताने मालिश केल्याने सांध्यातील जडपणा आणि वेदना दूर होतात. तसेच हे तेल हाडांना उबदारपणा देते. नंबर तेरा, कोमट पाण्यात मीठ घालून सेंक घ्या. एका बाउलमध्ये कोमट पाण्यात थोडं मीठ घाला आणि कपड्याने त्या पाण्याचा सेंक घ्या. मिठातील मिनरल्स सूज कमी करतात आणि स्नायूंना आराम देतात. नंबर चौदा. पुदिन्याचं तेल वापरा. पुदिन्याचं तेल थंडगार गुणधर्माचं आहे. ते दुखऱ्या भागावर लावल्याने तात्काळ आराम मिळतो आणि वेदनेची तीव्रता कमी होते. नंबर पंधरा. लसूण तेल तयार करा. पूर्णांक पाच दशांश ते सहा लसूण पाकळ्या कोमट नारळ तेलात तळा आणि हे तेल थंड झाल्यावर दुखऱ्या गुडघ्यावर मालिश करा. हे तेल सांध्यातील सूज कमी करून रक्ताभिसरण वाढवतं. नंबर सोळा. दालचिनी आणि मधाचा उपाय. एक चमचा दालचिनी पावडर आणि एक चमचा मध एकत्र करून रोज सकाळी रिकाम्या पोटी घ्या. यामुळे शरीरातील सूज आणि वेदना दोन्ही कमी होतात. नंबर सतरा. जर गुडघेदुखी सतत होत असेल तर एका बादलीमध्ये कोमट पाण्यात ॲप्सम सॉल्ट टाका आणि त्यात पाय पंधरा मिनिटे ठेवा. हे हाडांना विश्रांती देतं. नंबर अठरा. हळद पावडर, थोडं मीठ आणि नारळ तेल मिसळून गुडघ्यांवर लावा. हा लेप वेदना कमी करण्यासाठी उत्कृष्ट आहे. नंबर एकोणीस. पपई खा. पपईमध्ये पापाईन नावाचं एन्झाईम असतं, जे सांध्यातील सूज कमी करतं. दररोज पपई खाल्ल्याने हाडांना बळकटी मिळते. नंबर वीस. आवळा रस. आवळा रसात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे हाडांच्या पेशी मजबूत करतं आणि सांधेदुखीवर नैसर्गिक उपाय म्हणून काम करतं. नंबर एकवीस. हिरव्या चहाचा वापर. ग्रीन टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे सांध्यातील सूज कमी करतात. दररोज दोन कप ग्रीन टी पिणं फायदेशीर ठरतं. नंबर बावीस. सुकामेवा खा. बदाम, अक्रोड आणि काजू हे हाडांना कॅल्शियम आणि ओमेगा वजा तीन देतात, ज्यामुळे गुडघ्यांची हालचाल मोकळी राहते. नंबर तेवीस. लिंबूरस आणि नारळ तेलाचा मिश्रण. हे मिश्रण गुडघ्यावर हलक्या हाताने लावल्याने कडकपणा कमी होतो आणि वेदना कमी होतात. नंबर चोवीस. गुलाबजल आणि मीठ सेंक. गुलाबजलात थोडं मीठ मिसळून कोमट करून गुडघ्यावर सेंक द्या. यामुळे स्नायू मोकळे होतात. नंबर पंचवीस. भुई आवळ्याचा रस. भुई आवळा नैसर्गिक सूज कमी करणारा औषधी वनस्पती आहे. त्याचा रस सकाळी एक चमचा घेतल्यास फायदा होतो. नंबर सव्वीस. आल्याचं पाणी प्या. सकाळी एक कप गरम पाण्यात आले उकळवून ते पाणी प्यायल्याने शरीरातील सूज कमी होते. नंबर सत्तावीस. शेवंती चहा. शेवंती फुलांपासून तयार केलेला चहा सांध्यातील उष्णता आणि जळजळ कमी करतो. नंबर अठ्ठावीस. एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा सफरचंद व्हिनेगर घालून प्या. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. नंबर एकोणतीस. मोरिंगा पावडर घ्या. मोरिंगामध्ये कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. रोज एक चमचा पावडर घेतल्याने हाडे मजबूत होतात. नंबर तीस. मुळ्याचा रस शरीरातील सूज कमी करण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी उत्तम आहे. दररोज सकाळी अर्धा कप मुळ्याचा ताजा रस प्यायल्याने गुडघे आणि सांधे हलके वाटतात. मुळ्यातील नैसर्गिक घटक सांध्यांतील जळजळ कमी करून हालचाल मोकळी ठेवतात.
नंबर एकतीस. गरम दुधात गूळ घालून प्या. रोज रात्री झोपण्यापूर्वी एका ग्लास कोमट दुधात एक चमचा गूळ मिसळून पिल्यास शरीराला उबदारपणा मिळतो आणि हाडांमधील कडकपणा कमी होतो. हा उपाय हिवाळ्यात विशेषतः फायदेशीर आहे, कारण तो शरीरातील रक्ताभिसरण वाढवतो आणि वेदना शांत करतो. नंबर बत्तीस. तुळशीच्या पानांचा रस. तुळशी ही केवळ पवित्र वनस्पती नाही, तर ती औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. तिच्या पानांचा रस प्यायल्याने शरीरातील सूज, वेदना आणि कडकपणा कमी होतो. दररोज सकाळी पाच ते सहा तुळशी पानं उकळून तो पाणी पिल्यास नैसर्गिक वेदनाशामक परिणाम मिळतो. नंबर तेहत्तीस. काळे तीळ खा. काळे तीळ हे कॅल्शियम आणि आयर्नने समृद्ध असतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा ओले तीळ खाल्ल्याने हाडांना बळकटी मिळते आणि गुडघेदुखी हळूहळू कमी होते. हे हिवाळ्यात विशेषतः उपयुक्त आहे. नंबर चौतीस. कोथिंबीर रस. कोथिंबीर केवळ चवीसाठीच नाही, तर शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठीही उपयुक्त आहे. तिचा रस प्यायल्याने शरीरातील सूज आणि सांधेदुखी कमी होते. दररोज एक चमचा कोथिंबीर रस घेतल्याने शरीर हलकं आणि ऊर्जावान वाटतं. नंबर पस्तीस. लिंबू पाणी. दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबाचा रस घालून पिण्याने शरीरातील युरिक ॲसिड कमी होतो, जो सांधेदुखीचे एक प्रमुख कारण आहे. लिंबू शरीर शुद्ध करतं आणि हाडांमधील कडकपणा कमी करतो. नंबर छत्तीस. पालक सूप. पालकामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के असतं, जे हाडांना मजबूत करतं. दर आठवड्यात दोन ते तीन वेळा पालकाचं सूप घेतल्याने गुडघेदुखी कमी होऊन शरीराला ऊर्जा मिळते. नंबर सदतीस. थंड पाण्याने धुवू नका. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी थंड पाण्याने पाय धुणं किंवा अंघोळ करणं टाळावं, कारण थंड पाणी सांध्यांतील स्नायूंना आकसवतं आणि वेदना वाढवू शकतं. कोमट पाण्याचा वापर नेहमी करा. नंबर अडतीस. भाज्यांमध्ये हळद नक्की वापरा. हळद ही नैसर्गिक औषध आहे. ती रोजच्या स्वयंपाकात वापरल्याने शरीरात सूज कमी करणारे गुणधर्म कार्य करतात आणि सांधेदुखी टाळता येते. नंबर एकोणचाळीस. बटाट्याचा लेप. कच्चा बटाटा किसून त्याचा लेप दुखऱ्या गुडघ्यावर लावल्यास सूज आणि वेदना दोन्ही कमी होतात. बटाट्यातील स्टार्च शरीरातील उष्णता कमी करून सांध्यांना थंडावा देतो. नंबर चाळीस. लवंग तेलामध्ये युजनॉल नावाचं घटक असतं, जे नैसर्गिक वेदनाशामक आहे. हे तेल कोमट करून दुखऱ्या भागावर हलक्या हाताने मालिश केल्यास काही मिनिटांत आराम मिळतो. नंबर एक्केचाळीस. बर्फाने सेंक. जर गुडघे किंवा सांधे सुजले असतील तर बर्फाने सेंक घ्या. एका कपड्यात काही बर्फाचे तुकडे घेऊन पाच मिनिटं दुखऱ्या भागावर ठेवा. यामुळे सूज कमी होते आणि तात्काळ आराम मिळतो. नंबर बेचाळीस. गाजर खा. गाजर हाडांना आवश्यक पोषण देतं. दररोज गाजर खाल्ल्याने हाडांमध्ये ताकद वाढते आणि गुडघेदुखी कमी होते. त्यात बेटा कॅरोटीन आणि कॅल्शियम असतं, जे हाडांना मजबूती देतं.
नंबर त्रेचाळीस. नारळ पाणी. नारळ पाणी शरीरातील खनिजे संतुलित ठेवतं. ते शरीराला हायड्रेट ठेवतं आणि सांध्यांमध्ये लुब्रिकेशन वाढवतं. दररोज एक ग्लास नारळ पाणी प्यायल्याने शरीर ताजेतवाने आणि हलकं वाटतं. नंबर चव्वेचाळीस. भेंडी खा. भेंडीमध्ये नैसर्गिक लुब्रिकेशन गुणधर्म आहेत. दर आठवड्यात भेंडीचे सेवन केल्याने सांध्यांमधील तेलपणा टिकून राहतो आणि हालचाल मोकळी होते. नंबर पंचेचाळीस. कडुलिंब तेल. कडुलिंब तेलात सूज कमी करणारे नैसर्गिक घटक असतात. कोमट करून मालिश केल्याने गुडघे आणि सांधे हलके वाटतात आणि वेदना कमी होतात. नंबर सेहेचाळीस. जवस तेल. जवस तेलात ओमेगा वजा तीन फॅटी ॲसिड असतात, जे शरीरातील सूज कमी करून सांध्यांना पोषण देतात. रोज सकाळी एक चमचा जवस तेल घेतल्यास गुडघेदुखी कमी होते. नंबर सत्तेचाळीस. कांद्याचा रस. कांद्याचा रस शरीरातील सूज कमी करतो आणि वेदना कमी करतो. कांदा किसून त्याचा रस काढा आणि दुखऱ्या भागावर लावा. हा उपाय आठवड्यातून दोन वेळा करा. नंबर अठ्ठेचाळीस. मसूर डाळ सूप. मसूर डाळ शरीराला प्रथिने आणि लोह देते. दर आठवड्यात दोन वेळा मसूर डाळ सूप घेतल्यास स्नायू मजबूत होतात आणि सांधेदुखी कमी होते. नंबर एकोणपन्नास. कच्चं केळं. कच्च्या केळ्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतात, जे शरीरातील द्रव संतुलन राखतात. यामुळे सांध्यांमधील जळजळ कमी होते आणि वेदना कमी होतात. नंबर पन्नास. गूळ आणि तिळाचे लाडू. हिवाळ्यात गूळ आणि तिळाचे लाडू खाल्ल्याने शरीराला उबदारपणा मिळतो आणि हाडांना कॅल्शियम मिळतं. हे नैसर्गिक उष्ण पदार्थ असल्याने सांधेदुखीवर चांगला परिणाम होतो. नंबर एक्कावन्न. बेडूक आसन. हे आसन गुडघे आणि पायांचं स्नायू लवचिक ठेवतं. दररोज सकाळी पाच मिनिटं हे आसन केल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नंबर बावन्न. गरम पाण्याने अंघोळ करा. गरम पाण्याने अंघोळ केल्याने रक्ताभिसरण सुधारतं आणि स्नायूंना आराम मिळतो. थकवा आणि कडकपणा दोन्ही दूर होतात. नंबर त्रेपन्न. शेपू सूप. शेपूमध्ये लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन सी असतं, जे हाडांसाठी फायदेशीर आहे. दररोज शेपू सूप घेतल्याने हाडे मजबूत होतात. नंबर चौपन्न. उडीद डाळ खा. उडीद डाळ हाडांना आवश्यक प्रथिने आणि कॅल्शियम देते. तिचा नियमित आहारात समावेश केल्याने हाडं टिकाऊ होतात. नंबर पंचावन्न. गव्हाचे गवतरस. गव्हाच्या गवतात नैसर्गिक कॅल्शियम आणि आयर्न असतात, जे सांधेदुखीवर परिणामकारक आहेत. रोज सकाळी एक लहान ग्लास रस घ्या. नंबर छप्पन्न. कोरफड आणि नारळ तेल लेप. कोरफड आणि नारळ तेल एकत्र मिसळून गुडघ्यावर लावल्यास सूज आणि वेदना कमी होतात. हे नैसर्गिक थंडावा देते. नंबर सत्तावन्न. सुक्या खोबऱ्याचा वापर.
खोबऱ्याचं तेल आणि सुकं खोबरं दोन्ही हाडांसाठी फायदेशीर आहेत. हे शरीराला नैसर्गिक लुब्रिकेशन देतात आणि कडकपणा कमी करतात. नंबर अठ्ठावन्न. अश्वगंधा पावडर घ्या. अश्वगंधा शरीरातील शक्ती वाढवते, हाडांना बळकटी देते आणि सांधेदुखी कमी करते. दररोज रात्री एका ग्लास दुधासोबत एक चमचा पावडर घ्या. नंबर एकोणसाठ. त्रिफळा पावडर रात्री घ्या. त्रिफळा शरीरातील विषारी घटक बाहेर काढतो, पचन सुधारतो आणि सांधेदुखी कमी करतो. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा त्रिफळा पावडर कोमट पाण्यासोबत घ्या. नंबर साठ. शरीर उबदार ठेवा. थंड हवेत सांधे पटकन गोठतात आणि दुखतात. त्यामुळे नेहमी शरीर उबदार ठेवा, गरम कपडे वापरा आणि थंड जमिनीवर बसणं टाळा. महत्त्वाचं हे कायम लक्षात ठेवा, हे उपाय घरगुती आहेत आणि नियमित वापरल्यासच परिणामकारक ठरतात. मात्र वेदना खूप वाढल्यास किंवा सूज कायम राहिल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण कधीकधी सांधेदुखी ही हाडांच्या आजाराचं किंवा आर्थरायटिस सारख्या समस्येचं लक्षण असू शकतं. तर मित्रांनो, गुडघेदुखी आणि सांधेदुखी हा आजकाल जवळपास प्रत्येक घरातील त्रास झाला आहे. पण आपण जर थोडंसं लक्ष दिलं तर घरातीलच काही साधे उपाय करून ही वेदना बरीच कमी करू शकतो. आयुर्वेदिक तेलाने मसाज करणं, गरम पाण्याने सेंक करणं आणि योग्य आहार घेणं, हे तीन उपाय जर तुम्ही रोज पाळलेत तर गुडघ्यांमध्ये नक्कीच फरक जाणवेल. आणि सर्वात महत्त्वाचं, वेळेत काळजी घेतली तर मोठा आजार होण्यापासून वाचता येतं. म्हणून आजपासूनच आपल्या हाडांची आणि सांध्यांची काळजी घ्या. जर हे उपाय तुमच्यासाठी उपयोगी वाटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी घरगुती उपायांसाठी आमचं YouTube channel Prafullas Kitchen Tips dash channel subscribe करा. तुमच्याकडे काही खास उपाय असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही पुढच्या व्हिडिओत त्यांचा समावेश करू. धन्यवाद मित्रांनो. निरोगी रहा, हसत रहा आणि घरच्यांच्या प्रेमाने स्वतःची काळजी घ्या.